भिवंडी तालुक्यातील पडघा येथील सरकारी स्वस्त धान्य वाटप केंद्र चालक सुनील पवार यांचा भ्रष्ट कारभार उघडीस आलेला आहे. येथील नागरिकांच्या सांगण्याप्रमाणे की थंब घेतात आणि दोन तीन दिवसांनी बोलवतात. गेलो तर दुकान बंद असते. तसेच त्यांच्याशी बोलायला गेलो तर ते म्हणतात की तुम्हाला कोणाला तक्रार करायची ते करा, माझा कोणीही काही करू शकत नाही. सदर हे लायसन्स एका महिला मंडळाचे असून हे लायसन रद्द करण्यात यावा अशी मागणी पडघा गावातील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमाळे, पडघा.
मी मुस्कान मनेर. आम्हाला पण दोन चार महिने झाले, चार पाच, तरी अजून काही रेशन भेटलं नाही. फक्त थंब घेतात आणि बोलतात का ह्या तारखेला या, त्या तारखेला या. तारखेला गेले का रेशन दुकान बंद असतं आणि रेशन काही देत नाही.
तर कोणालाच रेशनिंग मिळत नाही आणि थंब घेतात ते प्रत्येक महिन्याच्या महिन्याला घेतात. दोन महिन्याचा रेशनिंग देतात, चार महिन्याचा बुडवतात आणि तारीख घेतात ते पंचवीस तारखेला या, सव्वीस तारखेला या, अशी तारखा तर आम्हाला देत राहतात प्रत्येक जणाला. आणि अं, प्रत्येक जणाला तारखा देत राहतात. ते आम्ही गेलो का त्या टायमाला रेशनिंग त्यांचं बंद असतं बंद असतं तर आम्ही त्यांना फोन करायचे प्रयत्न करतो. सब सारे जण सगळे बोलतात, सगळ्या गोष्टी हे करतात, त्यांना शिव्या करतात, तुम्हाला काय करायचे ते करा, कोणाला मोठे पुढं अं, कळवायचे कळवा. मी दोन तीन ठिकाणी तक्रार केली, त्यांना फोन पण केला, भिवंडीला पण फोन केला, तहसीलदार ऑफिसला जाऊन आली, अर्ज देऊन आली, अर्ज घेऊन आली, माझ्याकडे लेखी पुरावा पण आहे. तर.
अशी की तो दर महिन्याला रेशन वाटप करत नाही, अं, थंब घेऊन ठेवतो आणि नंतर रेशन वाटप करायच्या वेळेस दुकान बंद ठेवतो आणि सगळ्यांना सांगतो नंतर या, नंतर या, असे करून महिन्या महिन्या लोकांचे रेशन बुडालेले आहेत.